नमस्कार मित्रांनो, उद्या म्हणजेच 20 ऑगस्टला एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय, निरा शिवतक्रार केसरी. मित्रांनो, ठिकाण असणार आहे निरा थोपटेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. या मैदानात एक नंबर बक्षीस आहे 1 लाख रुपये, दोन नंबरला 71,000, तर तीन नंबरला 51,000. याच मैदानात क्वार्टर फायनल सुद्धा होणार आहे. 1 ते 7पर्यंत 21,000, 2100 21 रुपये असणार आहे. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान पार पडतंय. या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे महारथी पाहताना दिसतील. त्याचबरोबर नवीन चॅनल सुद्धा आपल्या पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, या मैदानात ज्यांना केलाय दंगा असा मिलन शेठ मुंबईकरांचा भोंगा, जो घाटावरती आल्यावर विठ्ठलांच्या दावणीला असतो आणि आता सध्या देखील विठ्ठल नानांच्या दावणीला आहे, असा हा भोंगा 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 या मैदानामध्ये पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, 21 तारखेला एक भव्य दिवस सरकार केसरी मैदान पार पडते आणि त्याच मैदानात भोंगा टॉप पायऱ्या सज्ज आहे अशी चर्चा चालू आहे. बघूया उद्या हे शिवतक्रार केसरी देखील एक मोठं आणि नामांकित मैदान पार पडतं. या मैदानात देखील पळू शकतो. बघूया, जर तशी अपडेट आली तर नक्कीच फिक्स पायरा तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करेनच. तर भोंगाचा फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.